आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कृषी तंत्र विद्यालय चिंचवड येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्त महिला शेतकरी मेळावा व बक्षीस वितरण सोहळा उत्साहात साजरा. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. दिनांक 8 मार्च 2024 रोजी कर्मवीर भाऊसाहेब हिरे जयंती व जागतिक महिला दिनानिमित्त कृषी तंत्र विद्यालय चिंचवड यांच्या वतीने महिला शेतकरी मेळावा व बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्राध्यक्ष श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. कृषी तंत्र विद्यालयातर्फे हायड्रोपोनिक्स शेती पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. विद्यालयात जमलेल्या सर्व शेतकरी व पाहुण्यांच्या सानिध्यात विद्यार्थ्यांना ई पीक पाहणी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या शेतकरी महिला मेळावा व बक्षीस वितरण सोहळ्याचे प्रमुख अतिथी सुनंदा भोये, माजी सभापती, पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, गणेश पाटील, पोलीस पाटील चिंचवड, तसेच HK Jadhav, प्राचार्य घटक कृषी तंत्र विद्यालय मालेगाव, शंकर भोये, चेअरमन we का सोसायटी, तसेच कृषी तंत्र विद्यालयातील प्राचार्य V V Chavan sir, CB Bankar, कृषी तंत्र विद्यालय बोलठण, कृषी पर्यवेक्षक RK Deshmukh, कृषी पर्यवेक्षक HA Pawar, कृषी सहाय्यक JV Pawar आदी शिक्षक व शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. तालुका ग्रामीण प्रतिनिधी आनंद मगर, Jee News Marathi, Harsul, Trimbakeshwar.